जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून कागल नगर परिषदेच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आलं. तसंच जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते कापडी पिशव्यांचं वाटप करण्यात आलं. नगरपालिकेच्या आवारात हा कार्यक्रम पार पडला. कागलच्या जयसिंगराव तलाव परिसरात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. प्लास्टिक प्रदूषण मुक्त मोहीम राबवण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. त्या अंतर्गत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते नगरपालिकेच्या माध्यमातून कापडी पिशव्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत सुका कचरा विलगीकरण, पृथक्करण, संकलन, विल्हेवाट आणि पुनर्वापर करण्याचं प्रशिक्षण किर्लोस्कर ऑइल इंजिन आणि संपूर्ण अर्थ लवलीहूड या कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात आलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगुले, तहसीलदार अमरदीप वाकडे, मुख्याधिकारी अजय पाटणकर, नगरपालिकेचे अधिकारी, कागल शहरातील बचत गटातील महिला सदस्य आणि कर्मचारी उपस्थित होते.